नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, दहा जुलैपासून या नागरिकांना मिळणार मोफत राशन, पण त्यासाठी के वाय सी करणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, रेशन कार्ड हे भारतातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. सध्या सरकारने सर्व शिधापत्रिकांसाठी के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्ड के वाय सीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण रेशन कार्डवरती के वाय सीचे महत्त्व जाणून घेऊया. तर पहिलं आहे योग्य लाभार्थ्यापर्यंत पोचवणे. के वाय सीमुळे सरकार हे सुनिश्चित करू शकते की रेशनचे वितरण केवळ पात्र व्यक्तींनाच होत आहे. दुसरं आहे भ्रष्टाचार रोखणे. या प्रक्रियेमुळे रेशन वितरणावरील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण येते. तिसरं आहे सेवा सुनिश्चित करणे. के वाय सी न केल्यास शिधापत्रिकाधारकांना रेशन मिळणार नाही, त्यामुळे सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. आता के वाय सी न केल्यास काय होईल ते बघूया. तर पहिलं आहे शिधापत्रिकेतून नाव काढणे. ज्या व्यक्तीने के वाय सी केलेली नाही त्याची नावे शिधापत्रिकेतून काढून टाकली जातील. लाभापासून वंचित. के वाय सी न केल्यामुळे तुम्हाला रेशन आणि इतर संबंधित सरकारी योजनांचे लाभ मिळणार आहेत. तिसरं आहे रेशन कार्ड बंद नाही. मात्र एक गैरसमज दूर करणे महत्त्वाचे आहे. के वाय सी न केल्याने संपूर्ण रेशन कार्ड बंद होणार नाही, फक्त ज्यांनी के वाय सी केले नाही त्यांचे नाव काढले जातील. तर के वाय सी झाली की नाही हे बघण्यासाठी आपण मोबाईलच्या ॲपद्वारे सुद्धा बघू शकता. माझे रेशन ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये आधार सीडिंग पर्याय निवडून आधार नंबर टाकून तुम्ही सर्च बटनावर क्लिक करून के वाय सी स्थिती तुम्हाला दिसू शकेल. म्हणजे के वाय सी झाली आहे की नाही तुम्ही बघू शकता किंवा वेबसाईटद्वारे सुद्धा तुम्ही बघू शकता. आता के वाय सीसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघूया. तर पहिलं आहे रेशन कार्ड, दुसरं आहे आधार कार्ड, तिसरं आहे पासपोर्ट साईज फोटो आणि चौथा आहे मोबाईल नंबर. हे कागदपत्र असणे खूप गरजेचे आहे. तर तर रेशन कार्ड आणि शिधापत्रिका योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया. पहिला आहे कमी दरात अन्नधान्य. गरीब कुटुंबांना कमी किमतीत धान्य उपलब्ध होते. दुसरा आहे ओळख पुरावा. रेशन कार्ड हे राज्यातील मूल रहिवाशीसाठी एक ओळखपत्र म्हणून काम करते. तिसरा आहे विशेष गटांना मदत. विधवा महिला आणि अपंग व्यक्तींना या योजनेद्वारे विशेष मदत मिळते. आणि चौथा आहे वर्गीकृत लाभ. ए पी एल आणि बी पी एल कार्डधारकांना त्यांच्या गरजेनुसार वेगवेगळे लाभ मिळतात. तर मित्रांनो, रेशन कार्ड के वाय सी एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी सर्व शिधापत्रिकांनी लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्हाला रेशन आणि इतर सरकारी योजनांचे लाभ मिळू शकतात. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.